नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती नरवाडे. माझ्या चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. हे पहा, फोर टक्सचं ब्लाऊज आहे आणि हे आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर. चला तर तुम्हाला मी माप टाकून दाखवते सगळ्या सोप्या पद्धतीने. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आहे साधं ब्लाऊज फोर टक्स. याची तुम्हाला मी मापे घेऊन दाखवते. साधी आणि सोपी पद्धत आहे. आवडला तर नक्की लाईक करा. हे पहा, मी मेजरमेंटची वही घेतलेली आहे. आता त्या बाईचं नाव टाकून घेते आणि माप टाकून दाखवते तुम्हाला. माप आणि कसं माप घ्यायचं डायरेक्ट ब्लाऊजवरून लिहून घेत असते मी पहिले. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत आहे. बाही लांबी, कटोरी, पुढचा कटोरी नाही, पुढचा गळा, मागचा गळा, सगळं मापे लिहून घ्यायचे आहेत. आपल्या म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगळी मी लिहून घेते आणि नंतरच कट करते. पेपर कटिंग करते आहे, कधी कधी करते मी डायरेक्ट पण कट, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी पेपर कटिंग करत आहे, कारण ब्लाऊज पण मोठा आहे, त्याच्यावर असं डास वगैरे घेता येत नाही. त्याच्यामुळं हे पहा, कमरेचा चौथा भाग म्हणजे घेतो आपण ते कंबर अशी व्यवस्थित मोकळून घ्यायची आहे. आपली कंबर आहे 34 इंच, ते कमरच्या जागी लिहून घ्यायचं आहे. आपण नेहमी मापे घेत असतो तशीच मापे घ्यायची आहे. पहा, 2 ते 3 गुंड्या लावून घ्यायच्या आहेत. कपडा असा ओढून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित आथरून. नंतर लई चोळ पडला असेल तर प्रेस पण करून घ्या. मी नाही प्रेस केलेला. पहा, मापाचं ब्लाऊज साईडला ठेवते. किती आहे आपली छाती बघायची आहे. हुक्का गुंड्याच्या मागून म्हणजे जे आपण काच लावतो का तिथूनच करून घ्यायचं आहे माप. 9.5 ते 10 इंच येते. आपल्या ताणून थोडंसं घ्यायचं आहे आणि क्रॉस चेक करण्यासाठी पुन्हा रिपीट घेऊ शकतो आपण असं पण. आणि ते आपण सगळं लगेच लिहून घेते मी. आता घ्यायचा आहे समोरचा गळा. समोरचा गळा आवडीप्रमाणे म्हणजे ज्याला कमी जास्त आवडतो तसा घ्यायचा. मी घेते आहे पुढचा गळा. जे वयस्कर बाई आहे तिचा ब्लाऊज शिवायचा म्हटलं तिच्या आवडीप्रमाणेच, मोठी तरी म्हणजे अशी आपल्यासारखी असेल तर थोडा मोठा झाला तर चालतो. आणि क्रॉस पट्टी आहे तशीच घ्यायची, कमी जास्त नाही करायची, कारण क्रॉस पट्टीवरच सगळं ब्लाऊज डिपेंड असतं. कारण जास्त छाती असेल तर खाली लोंबल्यासारखी होते.
त्यामुळं आहे तसं माप घ्यायचं आहे. मागचा गळा पाहायचा किती आहे तर मागचं माप पण ब्लाऊजचं घेऊ शकतो आपण. 13.5 इंच आहे, 13.5 इंच घ्यायचं. गळ्याची लांबी बघायची आहे, 8 इंच आहे गळा लांबी. लगेच लिहून घ्यायचं. आता मग पाहायची आहे आपल्याला बाही, बाहीची लांबी. बाही जी आहे ती घ्यायची. आपली इथं आहे 8 इंच. हे पहा, म्हणजे मी ब्लाऊज शिकवत होते एका बाईला, तर साधं ब्लाऊजच आहे. ते माप कसं ठेवायचं मी सांगू लागले बघा. तर ती शिकत आहे माझ्याजवळ. तर मी त्याला सांगितलं की असं असं माप ठेवून घ्यायचं. आता मी माझं ब्लाऊज माप घ्यायले. तर लगेच उलटा करून घ्यायचा ब्लाऊज आणि बाहीची रुंदी बघायची. असं माप घेतलं तर ब्लाऊज आपल्याला शिवजेपर्यंत हातात घ्यायची गरज पडत नाही. असं घ्यायचं आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन मैत्रिणीला पुन्हा सपोर्ट करत राहा मित्रांनो, मैत्रिणींनो, कारण माझं चॅनल नवीन आहे. माझा व्हिडिओ टाकणं होतच नाही. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की टाकते. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कोणते पाहायचे आहेत ते. एकदम परफेक्ट पद्धतीनं मी कट करते. आपण आर्महोलसुद्धा, हे आर्महोलसुद्धा आपण मोपून घेऊ. बघा 8.5 इंच आहे. आपल्याला फिटिंग करताना हे आपल्याला उपयोगास येते म्हणून मी मोपून घेते. नाही मोपला तरी चालतो का नाही, बरोबर व्यवस्थित ठेवून घ्यायते मी, कारण पुन्हा फिटिंग करताना आपल्या वेळेस तितकंच मोप येते का ते पाहायचं असते. दुसरी काही तर गरज पडत नाही असं वाटते मला. काचपट्टी पण मोपून घ्यायची, काचपट्टी गुंडीपट्टी असते तो आपल्याला किती लांबीची पाहिजे तर. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला प्रत्येक मला कमेंट करून विचारू शकता तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायचा असेल तर की लाईक करा. आता मी दुसरा व्हिडिओ बनवते आणि पेपर कटिंग करून दाखवते. एकाच व्हिडिओत केला तर खूप मोठा होतो, त्याच्यामुळं जास्त नाही होत. इतकंच पहा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पेपर कटिंग दाखवते. Thank you. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.